जितूजी, तुमचे खूप खूप आभार. तुम्ही तुमच्या आरोग्य धनसंपदा फाउंडेशनच्या माध्यमातून सिने टी व्ही आर्टिस्ट असोसिएशनच्या गरजू मेंबर्सना, म्हणजे जे स्वतःचा इलाज, अगदी दुर्धर आजार असतील किंवा काही ऑपरेशन्स असतील, त्याच्यासाठी तुमच्या आरोग्य धनसंपदा या फाउंडेशननं जो हात पुढे केला आहे त्याच्यासाठी आमच्याकडे शब्द नाही आहेत. आणि तुमचं हे जे सेवेचं काम आहे, आरोग्याच्या सेवेचं काम जे महाराष्ट्रभर चालतंय, ते असंच ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतो की समृद्धरित्या चालू राहावं आणि सुदृढरित्या चालू राहावं. आणि असंच आमच्या सिंटाच्या मेंबरांना तुम्ही जो मदतीचा हात पुढे केलाय त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. हा खूप छोटा शब्द आहे, आभारही छोटा शब्द आहे, फक्त नमस्कार करतो.
Loads of gratitude and love.
Thank you, धन्यवाद. आणि अशीच तुमच्या हातून सेवा घडत राहो. महाराष्ट्राच्या सगळ्या गरजू आणि सगळ्या ज्या काही पेशंट्स आहेत, जे कुठल्याही आजारानं, विकारानं असे नडलेले लोक आहेत, अडलेले लोक आहेत, त्यांच्यासाठी असंच कार्य करत राहा सर.
धन्यवाद.